अतिविचार केला तो मनुष्य वाया गेला. अति कोणतीही गोष्ट अति केल्यानंतर किंवा अति केल्यानंतर त्या गोष्टीला काही किंमत नाही. म्हणून मनुष्य हा विचारशील प्राणी आहे, विचार करणारा प्राणी आहे आणि या प्राण्याला मन आहे, म्हणून अशा प्रकारचं नाव या मनुष्याला आहे. हा विचारशील बुद्धिवादी प्राणी आहे, पण अतिविचार केल्याने मनुष्याचे जीवन वाया जाते. कोणीतरी काहीतरी म्हटले आणि सतत त्याच गोष्टीचा विचार डोक्यामध्ये आपण केल्यानंतर आपले कार्य आणि या मनुष्याची कार्यक्षमता घटते. मनुष्य हा केवळ विचारशील प्राणीच नाही तर समाजशील सुद्धा आहे. म्हणजे समाजामध्ये राहणारा हा मनुष्य आहे. म्हणून जशा प्रकारे समाज हा आपण वावरत असतो, एकीकडे आपले जीवन, आपले कुटुंब, दुसरीकडे समाज, समाजाच्या चाली, प्रथा, परंपरा, संस्कृती ह्या सगळ्या जपत जपतच आपल्या जीवनाची वाटचाल सतत चालू ठेवली पाहिजे. आणि ही वाटचाल सतत चालू ठेवण्यासाठी उगी विनाकारण भूतकाळामध्ये घडून गेलेल्या गोष्टीवरच सतत चिंतन चिंतन करून येत नाही. म्हणून सतत चांगल्या कामामध्ये आपल्या मनाला व्यस्त ठेवा, कार्य करू शकतो, अन्यथा कार्य करू शकणार नाही. म्हणून रडत बसण्यापेक्षा मनुष्याने लढत राहिले पाहिजे. मी काय म्हणतो, लक्षपूर्वक ऐका. रडत बसण्यापेक्षा मनुष्याने नवीन संघर्ष आहे, क्षणाक्षणाला आपल्यासमोर दत्त म्हणून उभे टाकतात आणि या आलेल्या समस्येवर विचाराने आणि कार्याने मात केली पाहिजे, तेव्हाच मनुष्याला पुरुष असे म्हटले जाते. आणि म्हणून धैर्याने तोंड दिले पाहिजे. ज्या मनुष्याकडे धैर्य आहे, ज्या व्यक्तीकडे धैर्य आहे आणि तोच धैर्याने या संकटावर मात करू शकतो, अन्यथा मात करू शकणार नाही. म्हणून लढता लढता मरावे अशा प्रकारची एक म्हण आहे. म्हणून आणि जो कोणी मनुष्य आलेल्या संकटाला न रडता आणि तो लढत राहतो आणि तोच शेवटी विजयाची पताका घेऊन येतो. म्हणून असे वाईट विचार घालवण्यासाठी लढा द्या. असं म्हटले कोणीतरी, तसं म्हटले, असं म्हणत रडत बसण्यापेक्षा तुम्ही लढत राहा. मानस केले प्रत्येक त्याच्या बोलण्याहून आणि ती व्यक्ती कशी आहे आणि माणसे वाचायला शिका आणि तरच यशस्वी होऊ शकता, अन्यथा यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणून अशा व्हायच्या असतील तर मेडिटेशन करा, मनाला योग्य दिशा आणि दिली पाहिजे. म्हणून मेडिटेशन करा. अशा ठिकाणी तुम्ही काय केले पाहिजे. म्हणून ज्या ठिकाणी चांगले माणसं आहेत अशा ठिकाणी जावा, ज्या ठिकाणी व्यसनी लोक आहेत अशा ठिकाणी जाऊ नका. आणि निर्व्यसनी लोकांच्या निर्व्यसनी लोकांच्या सानिध्यामध्ये सतत आयुष्य घालवा. जे लोक आहेत दुर्जन व्यसनी लोक, अशा लोकांची संगत टाळा आणि यामुळे तुमचे जीवन उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. बस आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया. रामकृष्ण हरी.